तर डेमोचं गेम आहे, तर आता आपल्याला बघायला मिळणार आहे लाईव्हमध्ये. कोणाच्या वेळेला दोन तीन लोक या पुढं. सर या. आता चेहरा फ्रेश गरम झाले, चेहरा ब्रश करूया. बघूया खरोखर होतंय का हे लाईव्हमध्ये आपण चेक करूया.
2 मिनिटं या की.
या या, म्हणजे लक्षात येईल.
बघायला काय केलं? पाणी मारायला.
येस. सर, पाटील सरांच्या जोरदार टाळ्या होत्या. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे, टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. आपण चेहरा बघूया. अजून कोण आहे? केलं घ्या बरं. अजून कोण आहे? मग नवीनमध्ये सर, डॉक्टर साहेब आहे की. चेहरा चेहरा प्रश्न या हो, या हो.
अहो नाही, वेगळा आहे.
हा बघा, चेहरा फक्त बघा, चेहरा फक्त सर्वांनी बघा, सगळं सर्वांनी चेहरा बघा फक्त. नाही, बरोबर सर. राहू दे, राहू दे. हां, रबिंग करायचं, मसाज करायचं, पूर्ण मसाज करा. रुमाल ठेवा, रुमाल ठेवा त्याच्यात, रुमाल ठेवा. हां, पूर्णपणे मसाज. चेहरा बघा फक्त सरांचा, पूर्णपणे मसाज करा. दोन्ही हाताला मसाज, दोन्ही हाताला.
या हो. या की, डॉक्टर आहे.
सर या.
या की तुम्ही.
या या या. ते चेहरा मसाज करा, एक मिनिट मसाज करा, पूर्ण मसाज करा. हे 11.5 मारलेलं आहे, रबिंग केलेलं पुसलं. या सर. 11.5 मारलेलं आहे, रबिंग करून पुसायचं आहे. हां, मसाज करा, मसाज पूर्ण. बघा, हा पुसा, पूर्णपणे रबिंग करा, पुसा. बघा, चेहरा फक्त असं फिरा, लक्षात येईल त्याला बाकीचे अडीच. आता हे एक नंबर मारलेला आहे, 11.5 PH मारून रबिंग करून पुसायचं. हे दोन नंबर आहे, 2.5 PH, 2.5 PH आहे. हे मारायचं आणि रबिंग करायचं, पुसायचं. पुसलं रुमाल. बघा, त्यांचा चेहरा मागायचा आणि आताचा बघा, म्हणजे काय फरक पडला की नाही? हॅलो, फरक पडत चाललाय. सरांच्या पण चेहऱ्यावरती बघा. आता हे दोन नंबरचं मारतो यांच्यावरती. हे 2.5 PH आहे, मारायचं आणि रबिंग करायचं. रुमाल ठेवा. हे दोन नंबरचं आहे, मारायचं, रबिंग करायचं, पुसायचं, पूर्ण रबिंग करा. हे दोन नंबरचं आहे, 2.5 PH आहे, मारायचं आणि रबिंग करायचं, पुसायचं. त्यानंतर तीन नंबरचं आहे, ब्युटी वॉटर आहे. मारल्यानंतर अँटीएजिंग होणार नाही, वयस्कर होणार नाही, सुरकुत्या पडणार नाही, 10 वर्षांनी यंग होणार. डोळ्यात मारल्यानंतर चष्म्याचे नंबर गेले. सरांचा आता ऑप्टिकल आहे ना, त्यामुळे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे ऑप्टिकल आहे. त्यामुळे डोळ्यात, हां, डोळ्यात, होय, डोळ्यात मारल्यानंतर डोळ्यात ड्रॉप पण घातलं तर चष्म्याचे नंबर कमी झाले आहेत लोकांचे, गेलेले आहेत काही लोकांचे. तीन नंबरचा आहे. हे ब्युटी वॉटर आहे, ते मशीनमधनं येतं, ब्युटी वॉटर म्हणून आहे. हे पुसायचं नाही आपल्याला, मारायचं नाही, हे करून सोडायचं. बघितले चेहरे, बघितले, फ्रेश झालेले आहेत. म्हणजे त्यांना पहिलं तर डोळे उघडा. ओके, डोळे उघडा.
धन्यवाद. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे दोघांसाठी. जोरदार टाळ्या होत्या, टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. चालेल, नाही पुसायचं नाही, सोडून द्यायचं, म्हणजे ते हे होईल, ग्लो येतोय ना. चालेल. असं डेमो कसा वाटला? काय एक दोन प्रतिक्रिया आपल्याला कसं वाटलं? कोण बोलू शकता?
अरे दे नको, गरम गरम आहे, घेऊन टाक.
डेमो कसा वाटला डॉक्टर साहेब?
हे घ्या.
नाही, कसं फक्त 2 मिनिटं बोला तुम्ही. काय तुम्हाला काय वाटलं हे बघू. प्रतिक्रिया कोण देऊ शकतं? सर बोला नाही, काय वाटलं डेमो? इकडे कोण? हां, सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या द्या.
आज या ठिकाणी Kangen water या शुद्ध पाण्याच्या उद्घाटन प्रसंगी आमचे मित्र बाळकू आचार्य यांनी हे समाज उपयोगी एक वेगळा उपक्रम हुपरीसारख्या ठिकाणी आज घेतला, त्याबद्दल मी बाळकू आचार्य यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपण जे नदीचं पाणी पितो किंवा मिनरल वॉटर पितो, त्याचबरोबर बाजारात मिळणारे सॉफ्ट ड्रिंक हे आरोग्याला कशा प्रकारे घातक आहेत त्याचं अतिशय उदाहरणादाखल या ठिकाणी आनंद सरांनी आपल्याला लाईव्ह डेमो दाखवून आपल्याला स्पष्टीकरण दिलं आणि अतिशय सोप्या आणि साध्या भाषेमध्ये त्यांनी या ठिकाणी Kangen water कशा प्रकारे आरोग्यासाठी चांगलं आहे आणि उपयुक्त आहे, बऱ्याचशा व्याधीपासून मुक्तता मिळण्याकरता Kangen वॉटरची कशा प्रकारे आपल्याला गरज आहे आणि त्याचं सर्वसामान्य लोकांच्यासाठी आपण ते खरेदी कसं करू शकतो किंवा खरेदी करायची कुवत ज्यांच्याकडे नसेल तर ते आपण थोडं बॉटलच्या माध्यमातून किंवा लिटरमध्ये सुद्धा आपण ते घेऊन आपण त्याचा लाभ घेऊ शकतो. अशी चांगल्या पद्धतीची माहिती आज या ठिकाणी या गेल्या अर्ध्या तासामध्ये आपल्याला ऐकवण्यात आली आणि ती ऐकून आपल्याला बरेचसं आपण जे याच्यामध्ये बाजारात मिळणारं जे पाणी पिऊन आपण आरोग्याची हेळसांड करतोय ते हेळसांड न होता आरोग्य चांगल्या प्रकारे Kangen water पिऊन आपण थांबवू शकतोय. ही लाईव्ह या ठिकाणी माहिती दिल्याबद्दल मी या सर्व टीमचं या ठिकाणी मी त्यांना अभिनंदन करतो आणि बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल संयोजकांचा आभार मानतो. नमस्कार.
सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या द्या. अजून कोण? काय वाटलं तुम्ही वापरल्यानंतर? तुम्ही बोला की दोन मिनिट.
हे डोणेवाडीतून आहेत. म्हणजे आता काय आहे की काही लोकांच्याकडं फंड अवेलेबल नाही होत, की पैसे म्हणजे घ्यायचं आहे पण फंड अवेलेबल होत आहे, तर हे लोन करून सुद्धा हे डिव्हाइस काही लोकांना दिलेलं आहे आपण, तर त्याची सोय देखील आहे. आणि त्यांनी स्वतः म्हणजे लोन त्यांच्याकडे पैसे असताना सुद्धा स्वतःचं लोन बँकेमधनं केलं, म्हणजे माझं होतं तर इतरांचं का होत नाही, आणि इतरांना पण ते करून देत आहे. ते स्वतः त्यांचा रिझल्ट मशीनचा आणि हे बोलतील त्यांचं.
नमस्कार, मी अण्णासाहेब हिरुपुरे, ढोणेवाडी. बऱ्याच लोकांना मी ओळखत पण असणार आहे. हुपरीत आता गेली 20 वर्ष झालं मी काम करतोय, म्हणजे फायनान्स कन्सल्टन्सीचं काम करतोय. गेल्या 3 महिन्यापूर्वी मी हे Kangen water machine स्वतःच्या घरी बसवलेलं आहे. घरातली जे आहेत, म्हणजे घरामध्ये कसं मिसेसला पित्ताचा त्रास होता, ॲसिडिटी काय सारखं वाढत होती, म्हणजे करपट करेने, जेवण अपचन होणे या बाबी होत असताना आता हे पाणी चालू केल्यामुळे ते डेकर वगैरे जे येणं बंद झालेलं आहे आणि तब्येतीमध्ये पण सुधारणा झाली आहे. माझे पण तब्येत वाढलेली होती, ती पण माझी कमी झाली आहे पाण्यामुळे. तरी सर्वांनी ह्या मशीनचा विचार करून खरेदी करायला काही हरकत नाही. आणि जर कोणाला मशीन खरेदी करायचं असेल, पैशाची अडचण असेल तर बँकमधनं लोन करून द्यायची व्यवस्था आम्ही करू शकतो. किंवा जर पैसे घालून जर करायचं नसेल तर पाणी आचारसंहितेतलं विकत घेऊन सुद्धा तुम्ही ट्रायल बघू शकताय 2 महिने 3 महिने, आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही मशीन घेऊ शकताय.
धन्यवाद सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या द्या. बोला की.
हॅलो, नमस्कार. मी ज्यावेळेला मशीन घेतलं, माझ्या घरी पण मी मशीन बसवलं आहे, कारण माझ्या मिसेसचं हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे. मला शुगरचा त्रास आहे, घरी आईला वगैरे बीपीचा वगैरे त्रास आहे. गेली दसऱ्याच्या टायमिंगमध्ये मी मशीन घेतलेलं आहे. त्या आधी मी पाणी घेत होतो, वाघाईसरांच्या घरातून पाणी नेत होतो, पण त्याचा रिझल्ट थोडा लेट होतो आहे. जे आपण आता तुम्ही आतमध्ये बघितलं की हायड्रोजनयुक्त पाणी प्यायल्यानंतर रिपोर्ट म्हणजे रिझल्ट फास्ट येतो आहे. तो उद्देश करून मी मशीन खरेदी केलं घरी पेशंट असल्यामुळं. मिसेसचा पण थोडा रिझल्ट चांगला आहे. आणि आई वगैरे असं बोलताना किंवा आपण एखादी आरती म्हणत असतो त्याला कंटिन्यू आरती म्हणता येत नाही, म्हणजे अडकळत अडकळत आरती म्हणजे म्हणजे धाप लागते. पण ते आता आता मी बघतो, मी आरती वगैरे म्हणताना आईला म्हणजे ती धाप वगैरे लागत नाही. आणि आता शुगरचं माझं बाकीचं माझे पायाचे जे त्रास होते, म्हणजे मुंग्या येणे किंवा हे, ते माझ्या आता पूर्णपणे असं म्हणता येणार नाही, पण एक 70% माझे बरे झाले आणि त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल. आणि गेली दसऱ्यापासून मी पाणी घरी वापरतोय आणि घरी मशीन बसवलेलं आहे.
धन्यवाद.
अजून कोण? डेमो कसा वाटला? फक्त 2 मिनटं बोलायचं, म्हणजे आपल्याला प्रतिक्रिया बाबा काय कसं पहिलं बघण्यात आणि पाण्याने आताच्या ह्यात काय फरक वाटला? सरांसाठी एकदा जोरदार ड्रायव्हर आहेत. इचलकरंजीवरून आला तुम्ही? इचलकरंजीवरून. काय जोरदार झाल्या पाहिजेत.
नमस्कार, मी गोरख शेळके, इचलकरंजीवरून आलो आहे. सगळ्यात पहिला म्हणजे आनंद सरांसाठी मी आभार व्यक्त करतो, कारण की एवढा चांगला डेमो त्यांनी दिला. कारण की आपल्याला माहीतच नव्हतं की पाणी पिऊन सुद्धा आपण एवढे आजार बरं करू शकतो. आणि कॅन्सरसारखा हा खूप मोठा आजार आहे, ठीक आहे, जेणेकरून लोक म्हणतात कॅन्सरवरती नो आन्सर, ते फक्त पाणी पिऊन आपण बरं करू शकतोय. त्यासोबत मी आता एक ग्लास पाणी पण पिलो की मी आतापर्यंत फक्त ऐकलं होतं की हायड्रोजन वॉटर हे सेलिब्रिटी लोक पितात, जे 5,000 6,000 रुपये लिटरला आपल्याला मिळतं. परंतु आनंद सरांच्या माध्यमातून किंवा सरांच्या माध्यमातून आपल्याला फ्रीमध्ये प्यायला आज मला भेटलं, ठीक आहे. तर हे खरंच खूप चांगलं आहे. मी ह्याच्यावरती खूप अभ्यास पण केला होता, कारण की हायड्रोजन जसं सरांनी सांगितलं की हायड्रोजन रिच वॉटर आपण पाणी जर पिलं, जवळपास 500 सफरचंद खाल्ल्यामुळं जेवढी एनर्जी आपल्याला मिळते तेवढा अर्धा लिटर हायड्रोजन किंवा 1.5 लिटर हायड्रोजन पाणी पिल्यामुळे मिळतात. त्यामुळे त्याची किंमत जास्त असते. आणि हे मी आज प्रत्यक्ष डोळ्यानं बघितलं आणि हे डेमो पण खूप चांगला मला वाटला. त्यासाठी पुन्हा एकदा मी सरांसाठी आणि ही जी मॅनेजमेंट टीम आहे सगळ्यांसाठी मी धन्यवाद म्हणतो आणि इथंच थांबतो. Thank you.
धन्यवाद.
नमस्कार. यावेळी सर माझ्याकडे पहिल्यांदा आले होते, मला वाटतंय मार्चमध्ये गेल्या वर्षी. आता साधारणतः एक वर्ष होत आलं आहे, तरीसुद्धा मार्चमध्ये ज्यावेळी मी डेमो बघितला त्यावेळी मी सरांच्या घरी जाऊन बघितला कोल्हापूरमध्ये पहिला डेमो. मला असं वाटलं की पाणी खरोखर हे डेमो बघितल्यानंतर वाटलं की पाणी खरोखर हे आपल्यासाठी चांगलं आहे. तर सरांनी ज्यावेळी डेमो दिला त्या दिवशी मी दुसऱ्या दिवशीच मी डिसिजन घेतलं की आपण मशीन घ्यायचं. कारण ज्यावेळी जर बघितलं एखादं मला सगळ्यात आवडलेला डेमो म्हणला तर आता तेलाचा ब्लॉकेज, जर मी वरनं तुम्हाला एकदम मस्त दिसायला लागलो, पण आत काय झालंय हे कधी कळणार आपल्याला? एखादा फटका लागल्यावरच कळणार ना. मग फटका लागल्यानंतर मग आम्ही डॉक्टरांच्याकडे जाणार, 10-5 लाख रुपये असंच देणार, एवढं ब्लॉकेज झालं तेवढं ब्लॉकेज झालं. सगळ्यात आवडलेला डेमो म्हटला तर मला तेलाचा आवडला. त्यावेळी दुसऱ्या दिवशी मी RTGS केलं कंपनीला. आल्यानंतर साधारणतः बघितलं तर माझं 12 दिवसात मशीन आलं त्यावेळी जपानवरनं. आल्यानंतर आम्ही मशीन लावलं. हे आमची आई आहे, एक मिनिट उभं राहा. साधारणतः बघितलं तर तन्मय वोरा सरांच्या गोळ्या चालू होत्या आईला आमच्या, आणि
त्यांना बोल, बोलते त्यांना काय फरक पडतो? बोला की.
आईला आमच्या 11 गोळ्या रोजच्या चालू होत्या सरांच्या. मग ज्यावेळी आम्ही गोळ्या चालू होत्या त्यावेळी मी मशीन घरात लावलं. साधारणतः 1.5-2 महिन्यानंतर सरांनी त्यातल्या 4 गोळ्या पहिला कमी केल्या.
कमी केल्यानंतर असंच पाणी पित राहिलो. आतापर्यंत मला वाटतं एक 10-11 महिने झाले सर आपण मशीन लावून. पहिला हुपरीत पहिली मशीन मीच घेतली आहे इथं हुपरीत, धाडस केली आणि मशीन घेतली. पहिला आम्ही आमच्या फॅमिलीवर प्रति काय पहिला उपयोग होतोय का बघूया म्हणला, म्हणजे आपली फॅमिली सिक्युअर होते का बघू. तर बघितल्यानंतर एक 2 महिन्यानंतर 4 गोळ्या सरांनी कमी केल्या, परत 2 महिन्यांना अनेक 4 कमी केल्या आणि आज बघितलं तर फक्त 2 गोळ्या आहेत, त्यातली पण अर्धी अर्धी केल्या सरांनी. किंवा आमच्या घरातला एक अप्रतिम रिझल्ट आहे. आज खरोखर जे मशीन आम्ही तर म्हणतो याला अमृत म्हणतोय, सोनं आहे ते. ज्यावेळी मशीन घेतलं आईला सांगितलं मी, आई 3 लाखाचं मशीन मागवलं मी जपानवरनं. आई म्हटली काय तुझं डोकं फिरलं आहे का काय, आजपर्यंत असं काय पाण्यानं काय होतंय काय काय. तर खरं नंतर आल्यानंतरच आम्हाला कळालं की मशीन म्हणजे काय आहे, एक समाधान आहे. आणि ज्यांना ज्यांना मशीन घ्यायची ते आचार्य सरांच्याकडं तुम्ही त्यांना सांगा, ज्याची म्हणजे त्या पद्धतीने ज्याची परिस्थिती आहे तो मशीन घेणार आहे. जर त्याची परिस्थिती नाही त्या माणसाने आपण 10 रुपये जर लिटरनं पाणी नेलं तरीसुद्धा आपली फॅमिली पूर्ण आपण सिक्युअर करू शकतो. फक्त एवढंच आहे की जे 3 महिन्यात रिझल्ट येणार आहे, तर लाईव्ह पाणी हायड्रोजनयुक्त पाणी जर आपण पिलं तर 3 आठवड्यात आपल्याला रिझल्ट मिळतोय. आणि ज्यांना मशीन घ्यायची नाही तर तिने 3 महिने आपल्याला रिझल्ट घेऊ शकताय. आणि मशीनचं खरोखरच आपण एक चांगल्या पद्धतीनं मशीन आहे आणि त्याचा आपण निर्णय घ्यावा अशी मी विनंती करतो सगळ्यांना आणि थांबतो. आभार.